नमस्कार, मी युवराज पांडुरंग भोईर, राहणार नाशिक, कामगारनगर येथे मी राहतो. प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं आयुष्यामध्ये, काहीतरी करायचं, काहीतरी मिळवायचं, मोठं व्हायचं, असं प्रत्येकजण स्वप्न बघत बघत असतो. मीही एक स्वप्न पाहिलं. मला भाषण करायचं होतं, पण भाषणासाठी काय भाषण करण्यासाठी काय केलं पाहिजे हेच मला माहिती नव्हतं. मी खूप प्रयत्न करायचो भाषण करण्याचं, पण मला जमत नव्हतं. एकदा असं झालं, मी जिथे काम करतो त्या कामाच्या ठिकाणी एक सहल आली. ती शैक्षणिक सहल होती. त्या शाळेला मला माहिती द्यायची होती. असं मला सरांनी सांगितलं की तू त्या शाळेला आपल्या ग्रंथालयाबद्दल माहिती द्यावी. जेव्हा मी त्यांच्या समोर गेलो, माझं नाव सांगितलं आणि माहिती द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला एक दोन ओळी बोललो आणि मी काय बोलतो हेच विसरून गेलो. मी काय बोलतो हेच विसरून गेलो. आणि विद्यार्थी माझ्याकडे बघत होते, मी विद्यार्थ्यांकडे बघत होतो. मी एक दोनदा नजर फिरवली, मला काही शब्दच सुचेना. अरे, आता बोलायचं तरी काय? मला काही शब्दच सुचेना. झालं असं की मी काही बोललो नाही आणि बाजूला निघून गेलो. सरळ बाजूला निघून गेलो आणि त्यांना सांगितलं, मला काही बोलता येत नाही. मी सरळ बाजूला गेलो आणि 2 मिनटं विचार करत सर्व विद्यार्थी निघून गेले आणि मी नंतर विचार करत बसलो की आज जे काही झालं हे इतकं मनाला लागलंय की मी त्या मुलांना थोडीसुद्धा माहिती देऊ शकलो नाही. की मी ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्राची मला एवढं ज्ञान असताना मी त्यांना माझ्या क्षेत्रातल्या पाच ओळीसुद्धा सांगू शकलो नाही. याचा मला खूप मनावर इतका घाव झाला की हे मी काय करून बसलो आज. मी इतका चिंताग्रस्त होतो आणि मला असं वाटत होतं की यातून आता बाहेर पडलं पाहिजे, की नको हे काम, नको हे काहीच नको, मला आता काही शक्य नाही, माझ्या आयुष्यात काहीच करू शकत नाही, अशा निगेटिव्ह थिंकिंग मला त्या वेळेस येत होत्या. आणि अशातच एक विद्यार्थी नंतर आला माझ्या शेजारी आणि मला भेटला आणि बोलला की सर, काय झालं सर? तुम्ही तर किती सुंदर बोलत होता आणि तुमचं पुढचं <clears throat> आम्हाला ऐकून घ्यायचं होतं सर, पण तुम्ही काही बोललाच नाही. पण तुम्ही जे काय बोललात सर, याच्यावरून मला असं वाटतं की तुम्ही अजून थोडी प्रॅक्टिस केली पाहिजे, अजून तुम्ही थोडं काहीतरी तयारी केली पाहिजे भाषणाची, बोलण्याची. एक दिवस तुम्ही नक्की आदर्श शिक्षक व्हाल, तुम्ही आदर्श ग्रंथपाल व्हाल सर, अशी आम्हाला मनापासून आशा आहे.
हे ज्यावेळेस त्या विद्यार्थ्याचं मी ऐकलं, तो माझ्यापेक्षा वयाने कमी होता आणि मी लगेच त्याचं ऐकल्यानंतर माझी पुन्हा जी निगेटिव्ह थिंकिंग होती ती पॉझिटिव्हकडे वळायला लागली की नक्की आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मी या विचारातच होतो, योगायोगाने तो मला सांगून गेला की सर, तुम्ही अशा अकॅडमीचा शोध घ्या, अशा स्टेजचा शोध घ्या जिथे तुमचं हे स्वप्न पूर्ण होईल. आणि मी लगेच इंटरनेटवर गेलो, सर्च करायला लागलो आणि सर्च करता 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 मला एक अकॅडमीचं नाव सुचलं. तर त्या अकॅडमीचं नाव होतं Shabdartna Bhashan Academy. मी स्क्रोल करत गेलो, सर्व माहिती वाचत गेलो. तिथे मला समजलं की आम्ही <clears throat> या अकॅडमी जॉईन केल्यावर तुम्हाला नक्कीच फायदा होईल, असं सर्व त्यांचं ते प्रोस्पेक्टस वाचलं आणि खाली नंबर दिलेला होता ॲडव्होकेट कृष्णा घुले. मी त्यांना लागलीच फोन लावला, त्याच दिवशी त्यांना लागलीच फोन लावला. आणि ज्यावेळेस मी सरांना फोन लावला त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की सर, मी असं अशा इथून बोलतोय आणि मला भाषण शिकायचं आहे आणि आज माझा असा असा माझ्या बाबतीत असा असा किस्सा झाला आहे. <clears throat> मी साधं 50 विद्यार्थ्यांसमोर साध्या 5 ओळी सांगू शकत नाही सर, मला खूप हे झालं आहे. तर त्यावेळेस मला समोरून ते सरांनी सांगितलं हे फक्त सर तुम्हाला वाटतंय पण मला वाटत नाही, पण तुमच्या बोलण्यावरून मला वाटतंय की सर तुम्ही उत्तम भाषण करू शकता म्हणे, तुम्ही काळजी करण्याची गरज नाही सर, तुम्ही या, मला भेटा आणि <clears throat> आपण तुमचा हा मनातला हा न्यूनगंड काढून टाकू. असं त्या सरांशी बोलल्यानंतर मी एक दिवस झाला, 2 दिवस झाला, मी त्याच विचारात होतो की मला भाषण शिकायचं, मला भाषण शिकायचं, मला भाषण शिकायचंय. पण ते म्हणतात ना, गुरुशिवाय ज्ञान नाही आणि गुरुसे बडा कोई महान नाही. पुन्हा त्या सरांना एकदा फोन केला, कारण ज्यावेळेस मी त्यांचे शब्द ऐकले की मला असं वाटत नाही सर तुमच्या बोलण्यावरून, पण तुम्ही करू शकताय, मी सांगू शकतो छाती ठोकपणे. हे जेव्हा मी माझ्या कानाने ऐकलं आणि त्या विद्यार्थ्यांनी मला जी प्रेरणा दिली त्या प्रेरणेच्या जोरावर मी इथपर्यंत आलो. ज्यावेळेस मी इथं आलो <clears throat> त्यावेळेस मला इथं आलो ज्यावेळेस त्यावेळेस मला असं वाटलं की खरंच आपण शिकू का, खरंच आपण बोलू का, खरंच आपल्याला काही आपल्यात बदल घडेल का, असं मला 2 मिनटं वाटत होतं. पण ज्यावेळेस माझा पहिला दिवस होता इथं, ज्यावेळेस मी या अकॅडमीला जॉईन झालो, शब्दरत्न अकॅडमीला मी जॉईन झालो, त्यावेळेस सरांची ज्यावेळेस एंट्री झाली, सरांची ज्यावेळेस मी आमची एक जनरल तोंड ओळख झाली आणि त्यांनी ज्यावेळेस आम्हाला जे मार्गदर्शन केलं, त्याच्यावरून त्यांनी ज्यावेळेस पहिल्या दिवशी आम्हाला ठामपणे सांगितलं की इथून मी तुम्हाला वक्ता होऊनच बाहेर सोडणार आहे, <clears throat> तर मी त्याकडे विचार <clears throat> त्या त्या दृष्टीने विचार करायला लागलो की सर बोलताय म्हणजे <clears throat> आता आपल्याला यांना गुरु मानल्याशिवाय पर्याय नाही. ज्यावेळेस मी त्यांना गुरु मानलं, ते आजपर्यंत मी हे आता जे तुमच्या समोर जे काही बोलतोय, हे फक्त कृष्णा घुले सरांमुळे मी बोलू शकतो. त्यांच्या अकॅडमीचं नाव आहे शब्दरत्न. ते शब्दरत्न पण आहेत, भाषणरत्न पण आहेत, आमचे गुरुरत्न पण आहे आणि आमच्या भविष्याचे मार्गदर्शक पण आहेत. मी आज माझा शेवटचा तिसरा दिवस आहे आणि माझे मित्र जे आहेत, राजमाने सर, ओहोळ सर, या मॅडम आहेत, यांच्या सोबत मी ज्यावेळेस यांच्यासोबत आम्ही या सरांच्या हितगुज करत होतो, त्यावेळून एकच लक्षात येत होतं की पहिल्या दिवशी आपण कसं होतो, आपण पहिल्या दिवशी किती अडखळत होतो, दुसऱ्या दिवशी कसा प्रोग्रेस झाला, तिसऱ्या दिवशी आपण खरंच बोलायला लागलो. सर जसे म्हणत होते अगदी तसंच घडू राहिलं. सर जसे म्हणत होते की शेवटच्या दिवशी तुम्हाला मला थांबवावं लागेल तुम्ही बोलत असताना, आणि खरंच अशी परिस्थिती आमच्या गुरूंनी आणली, आमच्या कृष्णा सरांनी आणली. खरंच ते भाषण कलेचे रत्न आहे. त्यांनी जी आम्हाला जी उभारी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद सर.